आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींसाठी एकूण 218 उमेदवारी अर्ज दाखल झाले. त्यामध्ये जिल्हा परिषद गटासाठी 73 व पंचायत समितीसाठी 145 उमेदवारी अर्ज दाखल झाले. हत्तूर लक्ष्मीबाई रतिकांत पाटील आणि शिवसेना पक्षाकडून व इंदुमती अलगोंड पाटील यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मंद्रुप गटातून प्रीती प्रभाकर कोरे यांनी राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी दाखल केली आहे. भंडारकवठे गटासाठी 10, मंद्रुप गटासाठी 11, हत्तूर गटासाठी 6, वळसंग गटासाठी 13, कुंभारी 13 तर बोरामणीसाठी 20 असे एकूण 73 जणांनी आपला उमेदवार दाखल केला आहे. कासेगाव गण 14, बोरामणी 10, कुंभारी 15, धोत्री 6, वळसंग 13, होटगी 18, हत्तूर 18, औराद 13, मंद्रुप 12, कंदलगाव 12, भंडारकवठे 5, निंबर्गी 9 असा 12 पंचायत समिती गणांसाठी एकूण 145 जणांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.